महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेल्या महाराष्ट्र मोटार व्हेकल ॲग्रिगेटर नियमावर कॅब चालक संतापले आहेत. राज्यातील ॲग्रिगेटर कंपन्यांसाठी अधिक शिस्त, पारदर्शकता आणि प्रवासी सुरक्षितता लागू करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र मोटार वाहन ॲग्रिगेटर नियम दोन हजार पंचवीसचा मसुदा जाहीर केला. या मसुद्यात अनेक नवीन नियमांची रूपरेषा आहे. या मसुद्यानुसार ऑटोरिक्षा आणि कॅब नोंदणीनंतर फक्त नऊ वर्षांसाठी चालवता येतील. मात्र गिगा असोसिएशनने यावर नाराजी व्यक्त केली आहे. त्यांचं म्हणणं आहे की बहुतेक चालक कर्जावर वाहने खरेदी करतात. जर वाहन एखादं त्यांच्या वयोमर्यादेपूर्वी अवैध झालं तर चालक त्यांचे कर्ज फेडू शकणार नाहीत किंवा नवीन वाहन खरेदी करू शकणार नाहीत. त्यामुळे त्यांना आर्थिक नुकसान होईल. त्यासोबतच आता कोणताही ड्रायव्हर ॲग्रिगेटर कंपनीसाठी ताबडतोब गाडी चालवण्यास सुरुवात करू शकत नाही. यासाठी ड्रायव्हर्सना तीस तासांचं प्रशिक्षण द्यावं लागेल. हे प्रशिक्षण ॲग्रिगेटर कंपन्यांकडून दिलं जाईल असं मसुद्यामध्ये सरळ म्हटलंय. त्यासोबतच ॲग्रिगेटर कंपन्यांनी ड्रायव्हर्स निवडण्यापूर्वी त्याची पार्श्वभूमी तपासली पाहिजे. हे नवीन नियम प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी आहेत, याची खबरदारी घेतली पाहिजे असं सरळ म्हटलं गेलंय.